आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोव्याच्या बहुजन समाजाच्या शोषणावरून माजी मंत्री आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे नेते अनंत नाईक एडव्होकेट नारायण सावंत आणि प्रताप फडते यांनी पत्रकार परिषद घेत अॅडव्होकेट उदय भेंब्रे यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला भेंबरे यांनी काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात भाऊसाहेब बांदोडकर यांच्याविषयी अपमानास्पद शब्द वापरल्याचा आरोप मगोच्या नेत्यांनी केला याचवेळी त्यांनी बहुजन समाजाबद्दल केलेल्या वादग्रस्त टिप्पणीवरही नाराजी व्यक्त केली भाऊन काही जे बरे बरे लोक लेटर बरे मागचे आशिले जॅक सिक आशिया त्याचे सगळ्यांनी डिस्कशन करून एक फायनल डिशिशन येले आणि त्यांना भाऊ दिसले की जॅक सिकेरा बी सांगते सारखे आणि मर्जरचे जा अगेन्स्ट भाऊन बी मतदान दिले पेडणेकरांना भोवले सगळ्या लोकांना सांगले आणि त्यांना भाऊन गोष्ट ॲक्सेप्ट केली आता भाऊ ओपिनियन पोल घेऊ कारण एक आशिले की जे आमचे कष्टकरी लोक असतात शेतकरी लोक असा बहुजन समाज लोक असा हे शिक्षणा शिक्षणापासून की तिथे वंचित आणि काही हे हक्क जे लोक आशिले हक्क घेऊन ते हे आता उलोवपी असा ते जागरा सारखि भेंबरे हे आमच्या लोकांना वयर सरकार दिनाशिले हे बारीक लोकांना सगळ्यांना चिंटून दौरलेले आणि पोर्तुगीजांना लागी द धरून हे आपली आपली पोळी बसपाक चालू केली तिथुतले हे उदय भेंब्रे कारण कडेन जी आज प्रॉपर्टी असा जे असा ते फक्त हेच लोकांकडे किती आहे प्रश्न प्रश्न सगळ्यांनी विचारपास आणि हायराईट करारिक लोकांकडे जमिनी किती ना कालच हा किशोर नाईक म्हणजे जे गावकरी आशिले ते वाचले कौस्तुभ नायकान एक लेख आशिल् तर किशोर बाबान सांगितलेला मुद्दा सांगता की एक सोबत आम्ही रावतात काणकोण तो काणकोणचा मनीस पेडणे वचून भारतात जाता हेजेर मातशे गोष्ट करपाची कित्याक थंय फक्त आमचो गांवकारी आमचो शेतकार कित्याक ना आमचो गरीब कित्याक लोक ना बहुजन समाज लोक ना हे उच्च प्रूत लोक कित्याक आसा कारण हे लोक ह्या आमच्या पोर्तुगीजा कडेन रावन आपली आपली पोळी बांदल्या आनी ही भाऊक हे पटा नाशिल्ले आनी देखून भाऊन आमकां सगळ्यांक एकठांय घेवन बहुजन समाजाक एकठांय घेवन हो एक पक्ष तयार केलो आणि हेचे कंबरटे मोडले म्हणून अजूनही हे लोक स्वप्नात सुद्धा उठतात आणि भाऊच्या नावांना शंका सोदता सोतात एक प्रकार त्यांना अशा या मनशाक सांगता की निमाणे आमच्या जॅक सुद्दां वयता वयता भाऊची तोखणाय केली आणि भाऊक सांगले तुझा असं मनी पाचशे वर्सां जावपाक शकना अशे लोक या बद्दल बरे उलयतात आणि भावून आनी एक वस्तू सांगतात कोंकणी मराठी पळय तो म्हणटा भाऊन कोकणी मराठी दुय्यम नसताना दिलें ना आमचे कॉन्स्टिट्युएंटी सुद्धा असा मागो पक्षाचे त्याचे मराठीक आणि कोकणी कितले स्थान दिले आसा कारण हे लोक असा हे झगडी काम हे उदय वगैरे थांबिले कोक था। आमचे हिंदू म्हणून क्रिस्त म्हात हे के भितर केन्नाच केले कारण भाऊ जेव्हा सरकार स्थापन केले त्यांना तितून त्यांच्या मंत्रिमंडळात कॅथलिक मनीस आशिल्लो ब्राह्मण मनीस आशिल्लो आणि हे बारीक लोकूय आशिल्लो असे घेऊन चलपी भावचे तूं अशें उलयता हेजें एक प्रश्न चिन्न जाता तेन्ना खरो आमकां भंय जर कोणाचो आशिल्लो तर हे उच्च लोक आशिल्लो पय न्ही उद्या भेमऱ्या सारकिल्ले लोकांचो आमचो भंय आशिल्लो आमकां पोर्तुगीजाचे भंय नाशिल्ले अशें जाल्या लोकांक आमी खरें फाटी पडल्या तर हे उद्या भेमऱ्या सारकिल्ले लोकांक लागून जेणें जेणें हात मेळोवणी केल्ली पोर्तुगीजा कडेन आनी ह्या पोर्तुगीज अवशेशांतले मनीस हांव कितें म्हणटा पोर्तुगीजाचे हे अवशेश हे भेमरो म्हणटा तो हम जाहिर निषेध करता जो सत्तीसानी प्रजासत्ताक दिन जो ट्वेंटी सिक्स ती दिशा संपूर्ण गोयन जाकर लो जे लोग आसलेव सा दिवा साजरी सीर मंडल आयो पुर्तुगेज धर्म जे लोग आ ता ते त्यांच्या कोणतो लांब ना हो इतिहास असा आणि ह्या सगळ्या गोष्टी बहुजन समाज खेळ हे तुम्ही लक्षात धरात म्हणत एक प्रकारचे त्या टायमाची जी पार्श्वभूमी असलेली ओपिनियन रोडची किंवा विलिंगण जे कारण असलेले हे आमचे सगळे लोक बहुजन हे बुद्धी झोपरा त्यामुळे ते आसलो आता मेवळे हे आमकां हे स्वातंत्र्य ही मुक्ती आमची उरतली का असंही प्रश्न थोड्या दिग्गजच्या मनात आणलेलो आणि तुम्हाला आता परत एक सांगतो ह्या विल्डिंगकरणात सुद्धा उच्च लोक सारस्वत लोक वांगडा असलेले त्यांक कळटाले की हे बारीक लोकांकडे त्रास जातले म्हणून ते विल्लीकरण हा अर्थ असं आम्ही आता सपोर्ट करता पन्नास वर्षा पहिली प्रश्न सोपला आम्ही तो केन्ना केसपास दुकाना आणि वायट दिसता परत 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 कित्याक याद काडटा यांचे महागडे याद काडटा केन्ना केन्ना गरज नसताना तर कांय प्रश्नच ना म्हणत आणि वेगळे वे विषय आहात त्या विषयाचे चिंतन मंथन करथन लोकांक एकत्र ना भाशा वाद भाशा परत मराठी कोकणीच्या भाशा म्हाका सांग गोंयांत एम जी पार्टी कडेन सतरा वर्ष राज्य आलेले या सतरा वर्सांक जावं हिंदू जावं क्रिश्चन जे भाशीक हे वाद पेटलेले ना पेटू पेटुकूच ना की भाऊ धरतालो आता तुम्हाला समजा गोन तीन मिनिस्टर आणि तीन मिनिस्टर एक बामण एक क्रिश्चन एक भाऊ किती हे सतत चलताले किया करताले किया सगळे लोक जाय असले भाऊ कोणाक कोणाला भुगोव ना सरकारच तसे चललेले कोणाचा कोणी राग दरुना कोण द्वेष दरुना कोणाच्या विषयी मोठे षडयंत्र ना राजकारण हे राजकारण असलेले हा इतकं की विरोधी पक्ष सुद्धा आहात ते एकांकांच्या हाती घात घेऊन गोष्टी फुला खात्री काम करता आणि हेच समजना की आज उद्या हंग किया खाती उलय फाटल्यान कोण असा कोकणीचे नुकसान मोगो करून ना मोगो पक्षाची घटना आहात ते घटनेत कलम नंबर दोन त्या हातून स्पष्ट केला कोकणी आणि मराठी दोन्ही भाषे समान आम्ही वागणूक देतले आणि पुढे तज हे खातीर आम्ही सहकार्य करतले पोखरीचे खरे जो नुकसान केला ह्या ह्या लोकांनी तात्पुरती दोन बुका छापाची really? तात्पुरती दोन बुका बुडोपाची yeah, पुरस्कार मिळवून तर त्यांना बुक लावपाचे आणि बसात लावपाचे खरे नुकसान हे एकवेळ कोकणीच्या लेखक आणि एकूण वाघमय काहीच ना आतापर्यंत त्यांची चार पाच वर्तमान पत्र राहिली पाचशे सर्क्युलेशन द्या या गोळ्यावर पाचशे सर्क्युलेशन जायला ती बंद पडली कोणी एम बीन म्हणून घातली एम जी केली तुमचे वाचक नाचार ना ते फुले कसे वरपाल प्रयत्न ना त्या खात ते बंद पडतात एमजी बंद करी कॉपी अख्ख्या गोयाभर त्याचा एम जी जबाबदार दोन बुकां छापता बुक लावतात पुरस्कार मिळाले म्हणजे बुक बंद

एकदा आमदार एकदा आमदार म्हणून निवडून आले लोकांनी एका पळलो आणि दुसरे सगळे उगे दरम्यान मडगाव मतदारसंघात उडालो तुम्ही जर बरे काम केले तर मतदार परत निवडून दिले असे तुझे काम दि